आता लोक मला म्हणतात की तुम्ही पंढरपूरला का जाता? तर जातो. तर असं आहे की त्याच्यामध्ये वारकरी संप्रदाय आहे.
खांदी पताका घेऊनी वारी.
वर्षानुवर्ष लक्षावधी लोक जात पात धर्म सगळं विसरून त्या ठिकाणी तुकारामाचा विचार घेऊन, ज्ञानोबा तुकाराम घेऊन तिथे एकत्रपणाने येतात.
श्रद्धेचाच भाग आहे मोठा.
आणि ते असं आहे की ज्ञानदेवांनी किंवा तुकारामांनी नुसती श्रद्धा सांगितली नाही, त्यांनी त्याच्यात परत समतेचा विचार सांगितलेला आहे.
हो.
आणि तो सांगितला म्हणून ज्ञानेश्वराला सुद्धा त्या काळामध्ये संघर्ष करायला लागला. त्याच्या अन्य ज्ञाती बांधवांनी त्यांना वाळीतच टाकलेलं होतं. त्यांनी भूमिका विश्वधर्माची जी मांडली ती काही कुणाला त्यावेळेला पसंत होती असं नाही. त्यामुळं ती भूमिका प्रभावीपणानं मांडणारा कुणीतरी ज्ञानेश्वर किंवा संत तुकाराम आणि त्यांनी सुरू केलेला हा वारकरी संप्रदाय,
रखमाईच्या वरा
याच्यामध्ये एक समतेचा विचार मांडण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक सुरुवातीपासून केला गेलेला आहे आणि तो आजही वेगवेगळ्या पद्धतीने मांडला जातो.
पायी तुझ्या सेवा करीन युगे युगे माऊली.
त्याच्यासाठी मग तो जर सगळा वारकरी संप्रदाय पंढरीला जात असेल तर पंढरीला गेलं तर काही बिघडलेलं नाही त्याच्यामध्ये. त्या विचाराच्यासाठी सद्भावनेनं भाविकपणानं जर सहभागी झाला तर मला काही त्याच्यामध्ये फारसं चुकीचं वाटत नाही.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.